मंडळी, हे ते सुकून रिसॉर्ट आहे जिथं मी राहिलो होतो काल रात्री. आता इथून साधारण नऊ तास आहे वाराणसीला जायला.
मित्रांनो, जबलपूर ते वाराणसी हा आजचा आपला प्रवास असणार आहे आणि तुम्हाला म्हणालो तसं साधारण नऊ तास लागणार आहेत असं मला गुगल मॅपवरती दाखवतंय. आज आपला प्रवास होणार आहे जबलपूर ते कटनी, मैहर, रिवा, मिर्झापूर, म्हणजे मिर्झापूर शहरात न जाता मिर्झापूर बायपासवरनं आपण वाराणसीमध्ये पोहोचणार आहोत. मी आज सकाळी पावणे सात वाजता जबलपूर शहर सोडलं होतं, त्यामुळं ब्रेकफास्ट किंवा चहा असं काही घेतलं नव्हतं. वाटेत मग आता कटनी बायपासवरती मला एक चांगलं हॉटेल दिसलं आणि म्हणून मी इथं थांबण्याचा निर्णय घेतला.
कटनी बायपासला थांबलोय आता. वाजलेत नऊ वीस. अर्ध्या तासापूर्वी थांबलोय, आता निघायची वेळ झाली आहे. हायवे किचन नावाचं एक हायवे किचन फॅमिली रेस्टॉरंट असं एक हॉटेल आहे. या प्रवासात एक योग्य ठिकाण आहे एक पिट स्टॉपसाठी. एकतर प्युअर व्हेज आहे, दुसरी गोष्ट जे काय आत्ता मला म्हणजे अगदी फ्रेश बनवून दिलं त्यांनी. आणि वॉशरूम्स वगैरे इथं क्लीन आहेत. फॅमिलीज पण इथं थांबतात बऱ्याच, म्हणजे मी आलो होतो तेव्हा बऱ्याच फॅमिलीजच्या गाड्या इथं थांबलेल्या होत्या. तर म्हणजे हे तुम्हाला एक या रस्त्यावरचं एक ठिकाण का सांगतो, कारण इथं असे वॉशरूम असलेले जे रेस्टॉरंट्स आपण म्हणतो क्लीन वॉशरूम फार कमी आहेत जबलपूरनंतर. म्हणजे जबलपूरनंतर तुम्ही कटनीला थांबू शकता.
साधारण एक अर्ध्या तासाचा ब्रेक घेतल्यानंतर मी आता इथून पुढच्या प्रवासाला निघालो आणि आता माझा प्रवास इथून होणार आहे तो मैहर, रिवा, मिर्झापूर मार्गे वाराणसीकडे. ह्याच कच्च्या रस्त्यांवरून प्रवास करत असताना मी एका टोलनाक्यावरती जेव्हा आलो त्यावेळेस तिथं जेव्हा आपला फास्टॅगचा स्कॅनर स्कॅन होत नव्हता म्हणून त्या टोलनाक्यावाल्यांनी मला गाडी थोडी मागं घ्यायला सांगितली. त्यावेळेस गाडीतनं एक विचित्र आवाज येत होता.
काय होता आवाज?
गाडी मागे येत असताना नेमका हा आवाज चाकातून येत होता का काय मला समजत नव्हतं.
कसला आवाज का आला पण असा?
पण गाडी पुढे घेत असताना हा आवाज मात्र बंद झाला होता, त्यामुळे मी पुढे निघालो. तिथून पुढे साधारण वीस किलोमीटर पुढे आल्यावरती माहुरी नावाचं एक गाव आहे, तिथं आपल्याला हे मिडवे ट्रीट हॉटेल्स दिसतात.
मंडळी, मागाशी एका ठिकाणी ब्रेकफास्ट केलाय, पण हे मी तुम्हाला दाखवतोय मिडवे ट्रीट. मध्य प्रदेशमधल्या महामार्गांवरती सर्व ठिकाणी मध्य प्रदेश पर्यटन विभागानं असे हे मिडवे ट्रीट नावाचे रेस्टॉरंट्स सुरू केलेले आहेत. इथं अशा प्रकारच्या फॅमिलीजसाठी रेस्टॉरंट्स, क्लीन वॉशरूम्स याचीही सुविधा असणार आहे. हे छान उपक्रम आहे, म्हणजे एक हायवेजवरती अशा ठिकाणांची गरज आहे खूप. तर
तिथून मी पुढे निघाल्यावरती मला आता गाडीतून तो एक येणारा जो आवाज आहे सतत मला त्रास द्यायला लागला होता. म्हणजे माझं सारखं लक्ष ड्रायव्हिंगपेक्षा त्या आवाजाकडे जात होतं आणि मला असं जाणवत होतं की हा आवाज वाढत चाललाय आणि त्यामुळंच मी ताबडतोब निर्णय घेतला की आता इथून पुढं असलेलं जे कोणतं शहर गाव असेल जिथं मारुतीचं आपल्याला सर्व्हिस सेंटर असेल त्या ठिकाणी आपण गाडी दाखवायची. रिवाच्या अलीकडे म्हणजे रिवा बायपासवरती मला हे मारुतीचं शोरूम गुगल मॅपनं दाखवलं होतं. अगदी हायवेलाच लागून असल्यामुळं मी या शोरूमच्या सर्व्हिस सेंटरमध्ये जायचा निर्णय घेतला.
सर्विसिंग का दिखाना है, कहाँ पे? नीचे है.
सर्व्हिस सेंटर इतक्या जवळ सापडल्यामुळं थोडा जीवात जीव आला होता, कारण आता मनात नको नको ते विचार येत होते की ट्रिपचं काय होईल, पुढं कसं होईल, काय प्रॉब्लेम असेल. पण म्हटलं आता सर्व्हिस सेंटरमध्ये आलो तर पहिलं आपण गाडी दाखवूनच घेऊया आणि तपासून घेऊया. रिवा बायपासवरती सिटी कार्स नावाचं हे मारुती सुझुकीचं शोरूम आहे, नेक्सा शोरूम आहे आणि त्यांच्या सर्व्हिस सेंटरमध्ये मी आलो होतो. मी इथं आलो, माझी व्यथा सांगितली त्यांना, माझ्या प्रवासाचं कारण सांगितलं, तर त्यांनी ताबडतोब गाडी रॅम्पवर घेतली आणि तपासण्याला सुरुवात केली.
क्या कहीं छोटे मोटे पत्थर फंस जाते, चुड़ जाते रहते हैं।
अच्छा, और बीच में रास्ते का काम काफी जगह चल रहा है ना?
जी हाँ।
ये इलाका कौन सा है? ये को, नाम क्या है यहाँ का?
रीवा रीवा जी।
रीवा है ये. अच्छा, खूप बेकार आवाज येत होता प्रवासात. रिवाच्या इथं अलीकडं कुठंतरी गाडीमध्ये एक आवाज यायला लागला, म्हणून मला हे मारुतीचं सर्व्हिस सेंटर भेटलं, तिथं आलो, त्यांना दाखवलं. आता ते बघतायत काय झालंय काय नाही, चेक करतायत ते. पण हायवेवरच्या या प्रवासामध्ये असं जेव्हा अचानक होतं तेव्हा मात्र, आणि तेही आपण असे एकटे प्रवास करत असताना, नशीब हे दिवसा उजेडी झालं, ते रात्री वगैरे काही झालं असतं तर पण म्हणजे काही होऊ शकतं प्रवास. ही मंडळी खूप छान आहेत, त्यांनी लगेचच माझी गाडी आत घेतली, लगेच त्यांनी त्या रॅम्पवर चढून चेक करायला घेतली.
गाडीच्या ज्या भागातून आवाज येत होता तिथलं चाक जेव्हा त्यांनी काढलं तर तेव्हा त्यांना या चाकामध्ये असा खडा अडकलेला दिसला होता.
माझी गाडी ज्यांनी करून दिली व्यवस्थित ते हे आहेत. भाई साहब, आपका नाम बताइए.
शमीम खान.
Thank you, बड़ी मेहरबानी, आपने एकदम वक्त पे करके दिया हमको.
क्या है भाई, अब ये लगता है कहीं से कोई आया है बाहर से, उसका हेल्प जल्दी कर दे और वही कर जाए।
सही बात है, और अन्न नया जगह है, हमको पता नहीं था, पर आपने एकदम,
जी जी जी। डाल दिए, पानी भी डाल दिए सब लेवल।
अरे चलिए, thank you, शुक्रिया.
सिटी कार्स रिवा यांचे मनापासून धन्यवाद. आणि या मंडळीने अक्षरशः लगेचच म्हणजे अक्षरशः तत्परता दाखवत माझी गाडीची जी काय म्हणजे माझ्या मनात जी शंका होती त्याचं निरसन केलं आणि मला पुढच्या प्रवासासाठी रवाना केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मला इथून वाराणसीपर्यंत जर का काही अडचण आली तर आम्हाला बिनधास्त फोन करा, आमच्या या वाटेमध्ये असलेले जे इतर डीलर्स आहेत त्यांच्याशी आपल्याला आम्ही संपर्क करून देऊ. हा जो त्यांनी आत्मविश्वास मला मिळवून दिला त्यामुळं मी आता खूप निश्चिंत झालो होतो आणि माझ्या प्रवासाला मी सुरुवात केली होती. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या दोन्ही राज्यांमधले रस्ते म्हणजे महामार्ग जे आहेत, राष्ट्रीय महामार्ग, हे खरंच खूप सुंदर आणि मोठे आहेत, भव्य दिव्य आहेत. या महामार्गांवरती आपल्याला बऱ्याच वेळा असे हे पोलीस चेक नाके किंवा पोलीस चेकपोस्ट दिसतात, त्यामुळे रस्त्याच्या बाजूला आपल्याला ही मोठी वाहनं थांबलेली पण आढळतात. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश यांची सीमा हद्द ठरवणारी ही जी पर्वतरांग आहे म्हणजे ही विंध्याचल पर्वतरांग आहेत या, आणि याच्या एका बाजूला आहे मध्य प्रदेश आणि दुसऱ्या बाजूला आहे उत्तर प्रदेश. आता इथून आपल्याला एक छोटासा घाट लागतो. या भागाला ड्रमंडगंज असं म्हणतात आणि इथं तो ड्रमंडगंज हिल व्ह्यू पॉइंट आहे. इथे एक दोन मिनिटं आपण गाडी लावून छान निसर्गाचा आनंद घेऊ शकतो.
थोडा वेळ थांबून काही फोटो काढून मी आता इथून पुढे निघालो. मंडळी, जाताना म्हणजे मध्य प्रदेशातून उत्तर प्रदेशमध्ये जाताना हा संपूर्ण तीव्र उतार लागतो आपल्याला आणि या घाटातला हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे इथं संपूर्ण आपल्याला यू टर्न घ्यावा लागतो, त्यामुळं वेगात आल्यावरती आपल्याला जर नियंत्रण नाही राखता आलं तर कधी कधी या गाड्या अशा समोर भिंतीवर जाऊन धडकतात. हा संपूर्ण रस्ता जरी चौपदरी झालेला असला तरी तीव्र उतार आणि वेगामुळं आपल्याला इथून गाडी चालवताना म्हणजे खूप सावधपणे हा घाट उतरायचा आहे. हा घाट उतरताच पुन्हा सरळ मोठे रस्त्यांना सुरुवात होती. इथून आता साधारण एक पन्नास पंचावन्न किलोमीटरवरती मिर्झापूर आहे आणि तिथून पुढे तेवढंच म्हणजे पन्नास ते साठ किलोमीटरवरती वाराणसी आहे. आज सकाळी साडेआठ पावणे नऊ नंतर जो काय ब्रेकफास्ट झाला होता त्यानंतर माझं दुपारचं जेवण असं झालं नव्हतं, कारण दुपारी बारा ते दोन या दोन तासांमध्ये मला गाडी त्या शोरूमला घेऊन जावी लागली आणि ते सगळे त्या सगळ्या घडामोडी झाल्या होत्या आणि त्यामुळेच संध्याकाळच्या साडेपाचच्या दरम्यान मला थोडी भूक लागली होती, म्हणून एके ठिकाणी मी थांबायचा निर्णय घेतला. थांबण्याआधी त्याच हॉटेलच्या माणसाला म्हणजे जो बाहेर उभा होता त्याला म्हटलं आधी विचारून घेऊ आपण की बाबा वॉशरूम्स वगैरे आहेत का तुमच्या इथं, कारण हा एक छोटासा ढाबा होता रस्त्याच्या कडेला असलेला, म्हणून म्हटलं आधी विचारून घ्यावं सरळ.
वॉशरूम है, है?
हाँ है,
गाड़ी अंदर ले सकते
ले लीजिए, या तो ऐसे भी लगा देंगे तो कोई दिक्कत नहीं।
चलेगा ना?
हाँ हाँ, कोई दिक्कत नहीं।
रस्त्याच्या कडेला असलेला एक छोटासा ढाबा आहे हा, पण मी इथं आलो, मला भूक लागली होती म्हणून एक पराठा मागवला. गरम गरम त्यांनी पराठा करून दिला. पराठा खाऊन झाल्यानंतर एक फक्कड असा चहा प्यायलो आणि मग तिथून पुढच्या प्रवासाला निघालो. इथून आता साधारण अजून दोन तासाचा प्रवास होता मला वाराणसीमध्ये पोहोचण्यासाठी. इथून आता आपल्याला दोन तीन पर्याय रस्ते आहेत. एक, आपण मिर्झापूर शहरामधून देखील वाराणसीमध्ये जाऊ शकतो, किंवा जसं मी गेलो म्हणजे मी आहे तो महामार्ग जो होता तो सोडला नाही, कारण मागच्या वेळेस देखील मी याच मार्गानं वाराणसीमध्ये दाखल झालो होतो. म्हणून विचार केला की आता नवीन रस्त्यांचा प्रयोग नको, जे रस्ते आपल्याला माहिती आहेत त्या रस्त्यानं पुढे जाऊया. मी वाराणसी शहरात दाखल झालो तोपर्यंत संध्याकाळ झालेली होती आणि आता वाराणसी शहरामधल्या पीक आवर्समधनं मी मला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो होतो. वाटेत बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक जॅम्स, पोलिसांनी बंद केलेले रस्ते या सगळ्या अडचणींना सामोरं जात मी पुढं प्रवास करत होतो. एके ठिकाणी जेव्हा मी पोचलो तेव्हा मला असं सांगण्यात आलं की काही काळासाठी हा रस्ता बंद ठेवण्यात आला आहे आपल्याला, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या मार्गानं जा.
मला जेव्हा असं सांगण्यात आलं त्यावेळेस म्हणजे मी खरं तर आता थकलो होतो, दमलो होतो आणि बऱ्याच ठिकाणी असं घडलं होतं की अमुक ठिकाणी मला जिथं जायचं आहे तिथले रस्ते बंद केलेले आहेत म्हणून मी डिटोर करून दुसरीकडनं जात होतो. हे असं बऱ्याचदा झाल्यानंतर एके ठिकाणी जेव्हा माझी गाडी अडवण्यात आली तेव्हा मात्र मी निर्णय घेतला की आता यांना आपली व्यथा आपण सांगूया, कारण असं जर फिरत राहिलो तर रात्र होईल आणि मी माझ्या ठिकाणी कधीच पोचू शकणार नाही.
सुनिए एक मिनट सर जी, हम हम तो महाराष्ट्र से आए, पूना से.
हाँ,
हमको जिस एरिया में जाना है ना,
कहाँ जाना है? सिगरा जाना है तो आप रामनगर होते हुए चले जाइए ना।
हाँ जी, हम अभी वहां से आए तो वहां से भी रोड बंद किया है अंदर आने के लिए.
तो अभी आपको जो है कम से कम जो है आधा घंटा रुकना पड़ेगा.
हाँ चलेगा ना.
मग थोडा वेळ माझी व्यथा नीट ऐकल्यानंतर काय त्यांच्या मनात आलं, त्यांनी मला ह्याच मार्गाने पुढे जायला परवानगी दिली.
जी जी जी.
आणि अशा प्रकारे संध्याकाळी साडेसात वाजता मी काशी विश्वनाथाच्या नगरीमध्ये प्रवेश केला. या पुलावरून जाताना गंगा तीरावर असलेले सगळे सुंदर घाट बघताना मोह आवरत नव्हता. असं वाटत होतं इथं थांबून काही फोटो काढावेत, पण ते शक्य नव्हतं. एकतर हा अरुंद पूल, त्यावरती मी माझी गाडी थांबवून म्हणजे अजून ट्रॅफिक जाम केलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जिथं जायचं होतं, म्हणजे मी जिथं आता मुक्काम करणार होतो ते ठिकाण इथून साधारण सात आठ किलोमीटर लांब होतं. शेवटी संध्याकाळी सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान मी माझ्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. माझा मुक्काम आता इथं पुढील तीन ते चार दिवस असणार आहे.
मंडळी, वाराणसीत मी जिथं राहतोय तुम्हाला फक्त एक रूम टूर घडवतो. असं सुंदर असं माझं ही रूम आहे, दोन बेड्स आहेत सिंगल. हे असं त्यांनी सगळी व्यवस्था दिलेली आहे. इथं प्रशस्त असं सुंदर वॉशरूम आहे. आणि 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 तर हे सगळ्यात महत्त्वाचं, बायकोनं खाण्यासाठी मला जे दिलंय ना पंधरा दिवसासाठी, अशी बास्केट भरलेली आहे. म्हणजे सगळ्यात जास्त काळजी जिला माझी मनापासून असते की बाबा तू खा, वाटेत <laughs> कुठं असशील तिथं असं तिने इतकं दिलेलं आहे आणि यातलं मी लिटरली कशालाही अजून हात लागलेला नाही आहे.
मी ज्यांच्याकडे राहिलो होतो त्यांनी मला आज इथलं एक वेगळं व्यंजन त्याचा आस्वाद घेण्यासाठी या हॉटेलात आणलं होतं. त्याला म्हणतात बाटी चोखा. माझ्यासाठी हा नवीन प्रकार होता. मी ऐकलेलं आहे की बिहार आणि उत्तर प्रदेशमधलं हे फेमस अशी ही डिश आहे आणि म्हणून ते खाण्यासाठी आम्ही इथं आलो. हा एक वेगळा भन्नाट प्रकार खायला मिळाला, भरपेट खाल्लं आणि मी आता पुन्हा आमच्या घरी परतलो. नमस्कार मंडळी, रात्री साडेदहा वाजता हा मध्येच एक म्हणजे अपडेट देतोय आपल्याला. मी आता जेवण करून आलो आणि जेवण करत असताना आमची चर्चा झाली की मी अयोध्येला कधी जाणार आहे. म्हणजे सगळ्यात आधी हे सांगतो की मी ज्यांच्या घरी उतरलोय वाराणसीमध्ये त्यांच्यासोबत मी जेवायला गेलो होतो आणि त्यांची ते मलाही माझ्या पुढच्या प्रवासाची माहिती विचारत होते. तर मी त्यांना सांगितलं की उद्या सकाळी मी गाडी घेऊन अयोध्येला जायचा माझा विचार आहे आणि मी परत दोन दिवसांनी वाराणसीत येणार आहे. तर तेव्हा त्यांनी मला एक म्हणजे एक विनंती केली. ते म्हटले, साहेब आत्ता आमच्या इथं कडाक्याची थंडी आहे आणि हा सगळा गंगा घाटचा हा जो सगळा पट्टा इथं धुकं हे भयानक असतं. म्हणजे धुकं इतकं दाट असतं की ते साधारण दुपारी साडेबारा एक वाजेपर्यंत काही काही वेळा धुकं असतं त्या प्रदेशात किंवा रस्त्यांवरती. मग अशा वेळेस आपण गाडी नेऊ नये असं आम्हाला वाटतंय. पण म्हटलं मग काय पर्याय काय? तर ते म्हटले, साहेब आज रात्री तुम्हाला अयोध्येला इथून ट्रेन आहे अडीच वाजताची, त्या ट्रेननं जर आपण गेलात तर सकाळी तुम्ही सहाला पोहोचाल आणि परवा तुम्ही तिथून संध्याकाळी सहाला एक ट्रेन आहे जी वंदे भारत ट्रेन आहे, त्या ट्रेननं तुम्ही परत वाराणसीत संध्याकाळी दहा वाजता वगैरे पोहोचू शकता. मला त्यांनी केलेली ही सूचना मला पटली. एकतर मी हा पण विचार करत होतो की एक नवीन माहिती मिळेल आपल्या सगळ्यांना, म्हणजे आपण जरी कधी येणार असाल वाराणसीमध्ये आणि अयोध्येकडे जर आपल्याला जायचं असेल तर त्या ट्रेनचीही माहिती आपल्याला मिळेल. त्याचसोबत अयोध्येत मी ज्यांच्याकडे राहणार आहे ते यांचेच परिचित आहेत, तिथली पण मी माहिती आपल्याला देऊ शकेन. तर हा एक नवीन प्रयोग आपल्या प्रवासात करतोय मी, गाडी न नेता, म्हणजे वाराणसीहून अयोध्येला जाताना गाडी न नेता मी आता रेल्वेनं जातोय आज. चला तर मग माझ्यासोबत या प्रवासात वाराणसी ते अयोध्या या ट्रेन जर्नीमध्ये. गाडी वाराणसीमध्येच लावायची आणि रेल्वेनं आपण अयोध्येला जायचं हा माझा निर्णय पक्का झाला आणि त्यामुळं मी पहाटे दोन वाजता वाराणसी जंक्शनवर आलो. वाराणसीवरून मला आज पहाटे दोन वाजून चाळीस मिनिटानं कलकत्ता जम्मू तावी एक्सप्रेस या रेल्वेनं अयोध्येला जायचं आहे. वाराणसी जंक्शनवर येताच गाडी कोणत्या प्लॅटफॉर्मवर लागणार आहे ते पहिले एकदा तपासलं आणि मग तिथून त्या प्लॅटफॉर्मकडे जायला निघालो.
पहाटे दोन वाजून अडतीस मिनिटांनी माझी ट्रेन आली, जी मला आता घेऊन जाणार आहे अयोध्येला. अयोध्येपर्यंतचा माझा प्रवास पुढील तीन तासांचा आहे, म्हणजे मी उद्या सकाळी सहा वाजता अयोध्येत पोहोचणार आहे आणि अयोध्येची संपूर्ण माहिती आपल्याला पुढील एपिसोडमध्ये नक्की पाहायला मिळेल. Till then, stay happy, stay connected. Thank you.